हॅलो, नमस्कार, मी सरिता. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपले एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, इकडे सकाळचा टाईम आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर सकाळची चहा पाणी चालू आहे. मुलं शाळेत गेली होती दोघं पण आणि इकडे चहा पाण्याची तयारी चालू आहे. तर इकडे चहा उकळायला ठेवली होती मी. काळी चहा बनवायची होती मला, तर मग दोघांपुरती काळी चहा आणि इकडे लगेच भाजीची तयारी करायची होती. सकाळी झाली होती एक भाजी डब्यांसाठी, परत एक भाजी बनवायची होती. तर इथे दोडक्याची भाजी बनवत होती आणि दोडक्याचे वरचे जे असतात ना सालटं, ते मी काढून घेत होते कटरनी. वरचे छान असे म्हणजे सगळे सालटं काढून घेतले ना, भाजी दोडक्याची भाजी छान लागते म्हणून. आणि दोडकं म्हणजे बारीक फोडी नव्हती करणार मी, दोडक्याच्या बारीक चिरून नव्हती घेणार. आपण भर भरेल दोडकं करतो ना मसाला भरून, ते तसंच फक्त करणार होती. आणि त्याच्या फोडी अशा चार साईडनं क कट करून घ्यायच्या. आपण वांगं क वांग्याच्या फोडी कसं करतो वांगं द मसाल्याचं तसं. तर सगळे दोडके मी इथे चिरून घेतलेले आहे आणि एका साईडला चहा पण उकळलेले आहे. तर दोघांना ती चहा घे म्हणजे दोघं मला आणि त्यांना, आम्ही म्हणजे सकाळी आमची काळी चहा असते दोघांची, तर मग दोघांना दोन कप चहा केली होती ती काळी, तर ती पण मी इथे गाळून घेत होती. आणि दोघांनी चहा पिली. त्यानंतर भाजीची पण तयारी केली आणि नाश्त्याची पण करायची होती तयारी. तर मग अगोदर मी ना इथं भाजीचीच म्हणजे सगळे दोडके चिरून घेतले. तोपर्यंत त्यांचं थोडंसं काहीतरी चालू होतं फोनवरती बोलणं, म्हणून मी चहा ना तिथेच ठेवली, नंतर दिली म्हणजे दोडके वगैरे चिरणं झाल्याच्यानंतर. आणि हे बघा, इकडे पोहे बनवायचे होते मला, तर मी इकडे कांदा कट कापून घेतलेला आहे एक मोठा आणि त्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे कट करून आणि पोहे भिजत घातले होते. तर पोहे भिजत घालायचे अगं पाच मिनिट पाच दहा मिनिटांनी अगोदर जर पोहे भिजत घातले ना तर छान असे पोहे बनतात. ताबडतोब नाही भिजू घालायचे. अगोदर जर भिजू घालून ठेवले ना पोहे तर नरम होतात, मऊ आणि खूप छान नरम बनतात पोहे. त्याच्यामुळे सगळे मी सुट्टे करून घेतले पोहे भिजवलेले. आणि इकडे थोडीशी अद्रक लसण कुटून घेतलेली होती मी, तर ती पण घातलेली आहे पोह्यामध्ये. पोह्यामध्ये जर अद्रक लसूण घातली ना खूप छान चव लागती. तर मी पोहे बनवायच्या वेळेस नेहमी अद्रक लसूण कुटलेली घालते त्यामध्ये. आणि हिरवी मिरची आणि कांदा छान असा तळलेला आहे, अद्रक लसूण पण तळलेला आहे त्यामध्ये. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली. कोथिंबीर तेलामध्ये जर तळून घेतली थोडीशी तर छान चव येते आणि दाताखाली पण येत नाही, पण चव तर खूपच छान येते कोणत्या पण भाजीला टाकली कोथिंबीर तेलामध्ये थोडीशी तर. आणि हळद घालून घेऊन सगळं मस्त असे पोहे सगळे हलवून घेतले, सगळे मिक्स करून घेतले. त्याला हळद लागेपर्यंत म्हणजे छान असा कलर पिवळा आलेला आहे. आणि नाश्त्याची तयारी झालेली आहे माझी. आणि एका साईडला मी ना भाजीचा पण मसाला भाजून घेतलेला आहे, दोडक्याची भाजी बनवायची होती तर. तर ते पण आणि दोडके पण कापून ठेवलेले आहे एका साईडला. म्हणजे भाजीची सगळ्या मसाल्याची तयारी करून घेतली. भाजीमध्ये तीळ कराळ घातलेला आहे.
भाजीसाठी मी तीळ कराळं घेतलेलं आहे. शेंगदाणे खोबरं तर काही घालत नाही, तर मग तीळ कराळं थोडंसं खसखस घेतलेली आहे, थोडंसं ओलं खोबरं पण होतं फ्रीजमध्ये ते पण घातलेलं आहे आणि हिरवी मिरची घातलेली आहे मसाल्यामध्ये आणि तीळ कराळ्यातलीच बनवलेली खूप छान लागते. अशी काळ्या मसाल्याची भाजी म्हणतात त्याला. तर तीळ कराळं घालून खूप छान भाजी लागते, कोणती पण असो. तर मसाला मी तयार करून घेतलेला आहे आणि इथे लगेच फोडणीची तयारी केली केलेली आहे. तर फोडणीसाठी फक्त अद्रक लसूण जो कुटून घेतला होता ना तो घातला आणि जिरे घातलेले आहे. कांदा वगैरे नाही घातलेला, कारण कांदा मी भाजून मसाल्यामध्येच बारीक करून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि सगळे दोडके दोन मिनटं असे परतू दिले आणि त्याच्यानंतर हे बघा छान अशी भाजी झालेली आहे तयार. म्हणजे उकळी पण आली, शिजली पण, दोडकं पण छान असं शिजलं. आणि त्याच्यानंतर इकडे मला दही लावायचं होतं. मी सगळं काम आवरून घेतलं, भांडे वगैरे बेसिंगमध्ये सगळे ठेवून दिले आणि इकडे दूध म्हणजे दुधावरची साय सगळी काढून घेतली. अशी झाऱ्यान म्हणजे छोटासा चमचा वगैरे असं काही असलं ना थोडंसं मोठं घ्यायचं, त्याने सगळी साय अशी व्यवस्थित चमच्यावरती येते. तर मी सगळी साय अशी काढून घेतलेली आहे दुधावरची आणि एका भांड्यामध्ये म्हणजे आता साय अशी ठेवून दिलेली आहे. तर तेवढी तयार झालेली आहे साय तर लोणी बनवण्यासाठी. आणि इकडे सगळी साय मी काढून घेतली आणि दही लावायचं होतं मला, तर मग मी दूध गरम गरम करायला ठेवून दिलेलं आहे दह्यासाठी. आणि थोडंसं कोमट दूध करून दही लावलं ना तर घम छान असं दही पण बनतं. जास्त गरम नाही बनवायचं आणि ज्या थंड पण नाही ठेवायचं, कोमट ठेवायचं. आणि थोडंसं एक चमच्याभर मी खाली असं तांब्यामध्ये दही टाकलेलं आहे. आणि मुलं पण शाळेतून आली, सकाळी आज चहा पिली नव्हती दोघांनी पण, तर त्यांचं चालू होतं चहा प्यायची, म्हणून मी दूध गरम करताना दिसले तर मग चहा प्यायची इच्छा झाली त्यांना, तर मग त्यांच्यासाठी पण इथे चहा बनवत होती. आणि इकडे दही लावलं, वरतून पण एक चमचा परत एकदा दही टाकलेलं आहे, खाली पण एक चमचा सगळीकडनं लावून घेतला आणि वरतून एक चमचा परत दही टाकून घेतला मी. तर त्याने छान असं दही पण खूप छान बनतं, घट्ट बनतं त्याने दही. आणि इकडे एका साईडला लगेच चहाची पण तयारी केली. तिघांचं म्हणजे मी पण थोडीशी म्हणजे सगळ्यांनाच थोडी थोडी चहा बनवली. मग जेवायचाच टाईम होता, पण मग दूध गरम करत होती तर चहाची आठवण आली, तर मग पिली. आणि हे बघा दोघंजणी तिकडे चहा बसून पित आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नवीन कोणी असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.